नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस खूप असा खास आहे. त्याचं कारण हे असं आहे मित्र आहे, आपली जी इतकी सुंदर परसबाग आहे, तुम्ही पाहिली नसेल तर नक्की तू जाऊन व्हिडिओ पहा. तर त्याच्यामध्ये खूप सारे काल बदल केलेले आहेत. व्हिडिओ खरं तर काल शूटच करायचा होता, खरं खूप सारी काही गडबड होती, खूप खूप गडबड होती. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की आपल्या भागामध्ये, आपल्या ईश्वरपूरमध्ये आपली जी परसबाग आहे त्याची स्पर्धा आहे आणि त्याच्यासाठी काल खूप जोरात जोरात तयारी सुरू होती. आपण स्टँड आणलेले आहेत, त्याबरोबर झाडांचं छान असं व्यवस्थित सेटल केलेलं आहे झाडं. तर चला ती तुम्हाला दाखवणारच आहे मी पुढे. तर काय काय तयारी केली, कशी केली ती आधी पाहूया आणि त्यानंतर आपण कसं कसं सेट केलं आहे संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. चला तर स्पर्धा आहे, खूप सारी तयारी केलेली आहे, बघूया कसं होते काय होते. परीक्षक आता थोड्या वेळात येणार आहेत, त्यांची वाट बघायला लागलोय. सगळी तयारी झालेली आहे. तर आता तुम्हाला एकदा दाखवतो माझे बागेचं एक छान असं लुक आणि ह्याच्यानंतर डिटेलमध्ये तुम्हाला पुढं दाखवणार आहे. तर बाग बघा, बाग कशी वाटते सांगा. आणि एवढी छान बाग सजवल्या त्यासाठी आपल्या the family garden या आपल्या गार्डनला नक्की, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटही नक्की करा तुम्हाला ही ब्लॉग म्हणजे बाग कशी वाटली. चला तर सुरू करूया आपण आजचा ब्लॉग. तर मित्रांनो, आपण कोणतीही गोष्ट करायला घेतली तर ती खरोखर सोपी नसते, हे मला आजच्या अनुभवावरून खरं तर जाणवलं. खरं तर नेहमीचाच अनुभव आहे. आपण जी गार्डनिंग करतो, जे बाग ज्यांची बाग आहे त्या सगळ्यांना खरोखर माझा साष्टांग दंडवत आहे. कारण की खरं सांगू का, खूप सारी मेहनत असते. आपण फुलं एकदम तोडतो कुणाच्या तर बागेतली किंवा तोडायचा प्रयत्न करतो, एखादं झाड आणतो, त्यांनी मनानं देणं वेगळं आणि आपण त्यांच्याकडून घेतो तर ते वेगळं. खरं त्यामागं त्यांचं खूप सारं कष्ट, खूप सारं प्रेम असतं त्या झाडांच्या विषयी, त्या फुलांच्या विषयी. त्यामुळं प्लीज मी सजेस्ट करेन की माझ्यातर्फे की तुम्ही कधीही घ्याल त्यावेळी त्यांच्याकडून मागून घ्या, रिक्वेस्ट करून घ्या, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला ते देणारच. तर ही आमचं कॉम्पिटिशनसाठी ऐन वेळेला झाले ठरलेलं हे सगळं प्लॅनिंग आहे. खूप गडबड गोंधळ होता, त्यामुळं ब्लॉगची सुरुवात मी दुसऱ्या दिवशी खरं तर केली करून तुम्हाला दाखवलं. एडिटिंग मी आज करायला, ज्या दिवशी माझं परीक्षण झालं. तर आम्हाला स्टँड पाहिजे होते की कॉम्पिटिशन होती, त्यामुळं आम्ही स्टँड करून घ्यायचंच होतं. खरं त्या निमित्तानं लवकर आम्ही नियोजन केलं की आपण स्टँड बनवून घेऊया. तर त्यातही मोठा घोळ असा झाला की स्टँड आम्हाला सहा बनवायला टाकलेली, त्यातली चारच बनवायला म्हणजे बनवून मिळाली. त्यामुळे एवढ्या चार ह्याच्यात आपण एवढी झाडं म्हणजे जवळपास आमचे दोनशे पाच झाडं आहेत टोटल सगळी मिळून. तर एवढी सगळी ही काय आपल्याला ॲडजस्ट होणार नव्हती. त्यामुळं आम्ही असा प्लॅन केला की पुढच्या बाजूचा जो एरिया आहे तो छान डेकोरेशन करूया आणि त्यामुळं कसं होईल की परीक्षक ज्यावेळी येतील त्यावेळी त्यांना दाखवताना सुद्धा सोपं जाईल. आधी आम्ही कशी फरशीवर फरशी ठेवून विटा ठेवून ठेवलेलं, खरं तसं नको होतं. त्या आम्ही स्टँड करायचं होतं आणि ते हे एक आम्हाला एक काय म्हणतात त्याला निमित्त झालं. त्यामुळं चार स्टँडवर आम्ही छान असं एकमेकाच्या विचारानं वगैरे करत होतो. तर खूप सारं कष्ट लागले मित्रांनो त्यामध्ये. सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आम्ही कंटिन्यू काम करत होतो. तुम्हाला इथं मी टाईमलॅप्सला दाखवले.
तर खूप छान असं सेटल झाली संपूर्ण बाग. आणि परीक्षक हे आले, ते काय म्हटले तेही पुढं पाहायला मिळणार आहे. खरं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, खूप छान व्हिडिओ आहे. चला तर आता तुम्हाला सांगतो मी बागेमध्ये काय काय चेंजेस केले. चला तर मित्रांनो सुरुवात करूया आपल्या नेमप्लेटपासून, the family garden. तर ह्याच्यापासून पहिल्यांदा मी लावलेलं हे माझं माझ्या बागेचं नाव आहे. आणि खरोखर फॅमिलीशिवाय आपलं गार्डन नाही आहे मित्रांनो. हे जे आपलं गार्डन आहे फक्त हे माझं नाही तर माझ्या ह्या संपूर्ण फॅमिलीचं आहे. कारण ह्या संपूर्ण फॅमिलीच्या शिवाय, मदतीशिवाय हे गार्डन माझं इतकं सुंदर तुम्हाला मी दाखवू शकत नाही. All credit goes to my family. So thank you फॅमिलीला म्हणेनच मी नक्की, कारण माझ्या छोट्या पोरांपासून सगळ्यांची हेल्प आहे माझी ह्या माझ्या गार्डनमध्ये. तर बघा ह्या साईडला मी संपूर्ण जो समोरचा भाग आहे तिथं मी पूर्ण हँगिंगचे प्लांट ठेवले आहेत आणि ही बरोबर समोर अशी जास्वंदीची झाडे लावलेत. तेव्हा मला त्यांना परीक्षकांना सांगताना पण बरं पडेल की हे बाबा जास्वंदी आहे. आणि जास त्याच्याबरोबर मी स्लोगन्सही खूप छान छान लिहिलेत. तुम्ही जरा स्टॉप करून व्हिडिओ झूम करून वाचा ते, कारण मी सगळं डिटेलमध्ये सांगत बसत नाही तुम्हाला. आणि हा जो पोर्शन होता तो बरोबर मध्ये चौकोन होते, त्याचा तर मी छान उपयोग केला आहे. त्याच्यामध्ये हांडेमध्ये मी लक्ष्मी कमळ ठेवलेले आहेत, त्यामध्ये दिसताना इतकं अट्रॅक्टिव्ह वाटत होतं. आणि त्याच्यावरतीच मोठ्या मोठ्या हांडीमध्ये मी हँगिंगचे झाड लावले, त्याला गुलाबी गुलाबी छान अशी फुलं आलेली, त्यामुळे ते खूप छान असं मस्त वाटत होतं कॉम्बिनेशन. दिसताना बरोबर असं डिसेंट वाटत होतं की इकडं जसं आहे तसंच त्या साईडला सेम टू सेम ठेवलं होतं. त्याचा पुढचा जो भाग आहे तो मी इथं सोनचाफा फ्रंटला ठेवला. तर सोनचाफ्यासाठी सुद्धा खूप छान लिहिलं होतं स्लोगन, तर ते तुम्हाला मी सांगतो कारण पार्टी त्याची उलटी झाल्या. तर असं लिहिलं होतं की स्वामी समर्थांच्या पायी जागा जागा माझी, मी आहे सोनचाफा, असं लिहिलेलं. आणि इथं राहिलेली जे आपले जास्वंदीचे झाड आहेत ते मी इथं लावलेले आहेत. ही मुलांना आमच्या बक्षीस वितरणामध्ये मुलांना मिळालेली ही चार नवीन जास्वंदी आहे, त्याचं मी रिपोर्टिंग केलेलं आहे. त्याचा काही व्हिडिओ म्हणत बसलेला नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की ही माझी संपूर्ण अशी गडबड. तर ही आपली रांज आहे ती मी फ्रंटला ठेवलेली कारण की त्यांना अशी दिसावी. तर त्याचंही स्लोगन लिहिलं आहे बघा मी, आता तुम्ही वाचा तो स्लोगन. खूप गडबडीत मी हा व्हिडिओ बनवला आहे कारण की थोड्याच वेळात ते येणार होते. आणि जे मी बोर्ड रात्री बनवले होते ह्यात मुलांनीसुद्धा बोर्डे म्हणजे मदत केल्या बॉर्डर वगैरे काढायला. ह्या साईडला मी चिनी गुलाब ठेवलेत. आता पाऊस पडतोय त्यामुळे जराशी चिनी गुलाबला थोडी कमी फुलं यायला लागलेत. खरं उन्हामध्ये खूप छान त्याला फुलं येतात. ही जी आपण तुम्ही बघायला लागला ही मिरची फूल म्हणतात ह्याला, तर हे मी कटिंगपासून ग्रोथ केलेलं आहे आणि किती छान आले बघा. त्यानंतर त्या झाडे झाडांच्या विषयी मी संदेश पण लिहिलेला. आणि ह्या साईडचा जो एरिया आहे तो मी आपली जी लिली आहे आणि आपली गौरीची फुलं आहेत, तेरड्याची फुलं, मोगरा आणि बाकीचे झाडं, शोची झाडं असं पूर्णपणे छान असं डेकोरेट केलेलं. मोगऱ्यासाठी पण खूप छान स्लोगन लिहिलं आहे आणि आपली जी गौरी आहे, गौराई आहे त्याच्यासाठी सुद्धा छान स्लोगन लिहिलं आहे. आणि ही आपली पांढरी, पिवळी आणि गुलाबी लिली, पांढऱ्या लिलीला फुलं येते त्यामुळे मी त्यांना सांगताना असं सांगणार आहे की बाबा हा ही फुलं अशी आलेली आहेत आणि ही अशा अशा प्रकारची आहेत, त्यांना माहिती सांगायला सोपं पडेल त्यासाठी हा पूर्ण सेक्शन. त्यानंतर हा पुढचा मी जे टायर होते आमच्या घरातले ते खाली ठेवलेत गाडीचे आणि त्याच्यावरती मी खूप छान असं डेकोरेट केले.
कृष्ण क म्हणजे आपले कमळाचं जे तो शोचं तुम्हाला माहिती आहे ते त्याच्यानं मी ते छान असं लक्ष्मी कमळ म्हणतात ते डेकोरेट केले. त्यानंतर हा आपला फ्रंटचा साईड, दुसऱ्या साईडचा, तर इथं मी संपूर्ण कनेरीची ठेवलेत वरच्या बाजूला आणि त्यानंतर तिगोमाची साईडला ठेवलेत आणि त्याबरोबर इतर जी झाडं आहेत तर त्यांना असं छान डेकोरेट केले की दिसताना पण भारी दिसायला पाहिजे. त्याच्या शेजारी मी ठेवलेलं आहे ब्रह्मकमळचं सोनचाफा, त्यानंतर आपलं कृष्णकमळ, कृष्णकमळसाठी पण छान स्लोगन लिहिलं आहे, ब्रह्मकमळ सुद्धासाठी छान स्लोगन लिहिलं आहे, हा तयार केला आहे. आणि हे जे स्लोगन आम्ही कुठेही बघून लिहिलेले नाहीत, हा संपूर्ण स्लोगन मला माझ्या आहोनी सांगितलेले आहेत, आहोनी सजेस्ट केले आहेत, तर मी रात्री लिहून काढलेले आहेत. तर हे ख्रिसमसचं झाड, हे तिगोमाचं झाड पिंक कलरचं, व्हिडिओमध्ये आधी पाहिलं नसेल आणखीन एकदा पाहून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर हा पूर्ण सेक्शन हा माझा आहे असा ठेवला आहे मी, यात जास्त चेंजेस केले नाहीत, फक्त कुंड्या इकडच्या तिकडं हलवलेत फक्त. हे आपलं मोगऱ्याचं झाड मी जे वर चढवले, त्यानंतर हे देशी गुलाब, त्यानंतर स्नेक प्लांटमध्ये दुसरी व्हरायटी, त्यानंतर तुळशी ठेवलेली आहे तिथं अयोध्येची तुळस, इथं इथं आहे आपलं गुलाबाचे झाड, गणेश वेल आहेत, स्नेक प्लांट आहे आणि ह्याचा व्हिडिओ मी टाकला आहे. हे पूर्ण कोलियसची व्हरायटी आहे माझी, जवळपास सात ते आठ प्रकारची कोलियसची व्हरायटी आणि किती छान इथं माझं सेक्शन किती भारी दिसतोय बघा. तर कोलियसचं झाड कसं लावायचं, लावायला खूप सोपं आहे, काय आहे त्याचा व्हिडिओ मी टाकला आहे, त्यामुळे तुम्हाला इथं माहिती मी सांगणार नाही. जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्की बघा आणि नक्की कोलियसचं झाड नक्की लावा, खूप छान लुक देतो बघा कसा लुक दिला आहे माझ्या झाडांना. तर इथं हे करदईचं झाड आहे, याला फुलं खूप छान येतात, त्यामुळं पूजेसाठी आपण नक्की वापरू शकतो. तर करदईही मी लावलेले आहे आणि इथं मी बेलाचं झाड लावलं आहे, परत इथं शोचे आहेत, आणखीन एकदा इथं जुई आहे आपली जाई जुईमधली आणि इकडं टोमॅटोचे झाड मी त्यांना फळभाज्या दाखवायसाठी. आणि त्यानंतर काय इथं आपली बाकीचे गोकर्ण वगैरे, जांभळ्या रंगाचं गोकर्ण, कोरफड आहे, कोरफडीसाठी सुद्धा खूप छान स्लोगन सुचलेला आहे, तो लिहिलेला आहे. गौरीची फुलं मधी मधी रंगीत रंगीत तुम्हाला दिसत आहेत. बाकीची आणखीन बरीचशी व्हरायटी इथं पाठीमागं तुम्हाला कणेरी दिसत आहे. अशी भारीपैकी मस्त अशी सजावट आणि प्राजक्ताचं वर ठेवले, त्याचा सडा खूप छान पडला होता. आणि इकडं आपली ही आळू मोठी लिली जी टपात लावली आपण, त्यांना मी सांगताना सुद्धा सांगणार की आळू हा टपात लावलेला आहे आणि लिंबूचं झाड असं हे संपूर्ण आणि हँगिंगचं मी इथं लावलेलं आहे. चला आता परीक्षक येणार आहेत, बघूया आता परीक्षक आपल्याला काय काय म्हणतात आणि काय काय विचारतात ते. मी कमळ लावलेलं आहे आणि शोची झाडे आणि ब्रह्मकमळला आमचे ब्रह्मकमळ दाखवते मॅडम तुम्हाला माहित आहे ब्रह्मकमळ, त्याला आतापर्यंत वीस ते पंचवीस फुलं येऊन गेलेले आहेत आणि अजून सुद्धा करायला लागलेत बघा.
नहीं, ये कंपनी है किसकी है? मैं तो डेवलपर हूँ ना, फ्रीलांसर हूँ। मेरे से बना के ले लिया उन्होंने। मुझे उनका वही तो पता नहीं चल रहा है वो
हो का,
हो.
उनका जो सॉ- क्योंकि मैं इधर
आतापर्यंत फुललेलं. आमचं युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर
हम्म.
सांगली में रहता हूँ, वो मुंबई से जो ऑपरेट करते
मी हे पण अपलोड करते की लोकांना जेणेकरून
आहे
हैं।
जास्ती माहिती.
आळू खाताय मग?
आळू खाणार आपला आळू आहे तो मॅडम, आम्ही घरी लावलाय आणि तो सुद्धा बघा मी टपामध्ये लावलाय.
तो आता आपण घेतलाय तो आहे. हम्म.
आणि लिंबू तर रोज आम्हाला एक दोन तीन लिंबू शंभर टक्के मिळतात. असं हे आम्ही बियापासून उगवलेलं लिंबूचं झाड आहे आमचं.
छान आहे, लिंबूचं पण आहे, तो आहे.
हा, आणि कृष्णकमळमध्ये दोन प्रकारचे कृष्णकमळ आहेत.
आता ह्यातले अ, म्हणजे ऑक्सिजन देणारे कोणते कोणते? तो स्नेक प्लांट आहे का?
ऑक्सिजन देणारे सगळ्यात जास्त म्हणतात ते आता तुम्ही आला ते स्पायडर प्लांट माहित असेल, स्नेक प्लांट माहित असेल.
स्नेक प्लांट आहे.
हा, हे इंडोर आणि आउटडोर चालणारच प्लांट आहे, हे आपण तुम्ही आज सुद्धा लावू शकता.
हो.
म्हणजे जास्त प्रमाणात ऑक्सिजन वायू देण्यासाठी हे खरं तर इंडोर आत असायला पाहिजे असं म्हणतात आणि ऑफिसमध्ये असावं म्हणजे शुभ मानलं जाते ते. आणि एक लक्ष्मी कमळ, त्याला जास्त पाण्याची गरज नाही.
हा
ते पाण्यापासून सुद्धा आपण म्हणजे छोट्या छोट्या पानापासून सुद्धा आपण ते ग्रोथ करू.
होय तर. मग हे आता लावायचं असेल तर घरात कसं, म्हणजे हातात काढून दिलं तर लावता येते?
हा, काढून घेतलं तरी लावा येते मॅडम. तुम्हाला देतो मी, तुम्हाला देणार आहे की तुम्हाला गिफ्ट असणार की माझ्याकडनं.
येते मला तर दे. हे मी हे ऑफिसमध्ये लावते, म्हणजे छोट्या कुंडीत ठेवलं तर चालतंय ना?
हे लक्ष्मी कमळ, हा हे ना ऑफिसमध्ये लावायचं. ऑफिसमध्ये लावायचं. आणि ते जे पान आहे हे पानापासून सुद्धा ग्रोथ होतं ह्याचं, जास्त पाण्याची गरज नाही ह्याला, त्यामुळे हे भरपूर.
हा हा तेच मी म्हटलं.
आणि स्नेक प्लांट मध्ये सुद्धा दोन तीन प्रकारची व्हरायटी दिसेल तुम्हाला, जसं की इथं आहे, त्या साईडला पण आहे बघा. ते पण एक म्हणजे चांगल्या प्रकारचं ऑक्सिजन लेवल देणार आहे. आणि गुलाबमध्ये तर मी तुम्हाला सांगतो देशी गुलाब लावायचा प्रयत्न आहे, तुम्हाला आणखीन दिसेल आमच्या इथं गुलाब. तर जास्त फोकस देशी गुलाबवर आणि कटिंग करून लावलेले आम्ही ते गुलाब आहेत. हे पाठीमागच्या साईडला पण गुलाब आहेत आपले. हा, आणि हे सगळे आपले ह्याचे गौरीचे फुलं आहेत. आणि हे लिली आहेत, म्हणजे पिवळी, गुलाबी आणि व्हाईट. आता व्हाईट कलर आले त्यामुळे तुम्हाला व्हाईट दिसायला बघायला मिळेल तुम्हाला. सोनचाफा सुद्धा आहे.
तर खूप छान आमचं परीक्षण झालं. रिझल्ट काय असणार आहे हे मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणारच आहे. तर कसा वाटला आमचा हे पूर्ण असं चेंजेस आणि कसा वाटला आजचा ब्लॉग हे सांगायला मात्र विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.